shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा दिवस आहे किंक्रांतीचा. kinkrant म्हणजेच काय तर कर. या दिवशी आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागतं की आपल्याकडून या दिवशी कटकट वगैरे होणार नाही. कारण असं म्हटलं जातं की करीच्या दिवशी जर तुम्ही कटकट, वादविवाद करत असाल किंवा भांडणं करत असाल तर ती वर्षभर तुमच्या घरामध्ये होत असतात. त्याच्यामुळे आपण इतरांसोबत बोलताना आज स्वतःवरती संयम ठेवायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडून चुकून काही गोष्टी होऊन जातात आणि मग आपल्याला त्याचा पस्तावा येतो. परंतु या गोष्टी ज्या आहेत त्या आजच्या दिवशी तरी लक्षात ठेवायच्या आहे आणि कुणाशीही आपलं भांडण किंवा वादविवाद होणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये खूप सारी निगेटिव्हिटी असते आणि ही निगेटिव्हिटी आपल्या विचारांतून, आपल्या आचारातून किंवा मग आपण ज्या काही गोष्टी करत असतो त्यांच्यातून येत असते. अगदी आपण घरातून बाहेर गेलो आणि बाहेरून घरामध्ये आलो तरीसुद्धा बाहेरून येताना आपण खूप सारी निगेटिव्हिटी घरामध्ये घेऊन येत असतो आणि हिचा परिणाम जो आहे तो संपूर्ण कुटुंबावरती होत असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे सकारात्मक ऊर्जा जेवढ्या जास्त प्रभावी नसते किंवा जेवढी जास्त आपल्याकडे लवकर येत नाही तेवढी जास्त नकारात्मक ऊर्जा येत असते. कारण आपण कुठे बाहेर जरी गेलो तरीसुद्धा कोणी जर वाईट बोललं किंवा वाईट गोष्टी जर आपण बघितल्या, ऐकल्या तरीसुद्धा त्यांचं रूपांतर निगेटिव्हिटीमध्ये होतं आणि त्या गोष्टी आपण घरी घेऊन येतो आणि तीच नकारात्मकता आपल्या आजूबाजूलासुद्धा पसरते. तर अशी नकारात्मकता जी घरामध्ये नेहमीच निर्माण होते तर ती कशी घालवायची आहे? आजच्या दिवशी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय ही नकारात्मकता घालण्यासाठी करायचा आहे. आता बघा, आपल्या संपूर्ण घरामध्ये जशी सकारात्मक ऊर्जा असते तशीच नकारात्मक ऊर्जासुद्धा असते आणि ही नकारात्मक ऊर्जा आपल्याला काही उपायांनी घालवता येते. ते उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो. तर आजचा जो दिवस आहे तो असाच आहे की या दिवशी निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्या घरातून बाहेर घालवू शकतो. करीचा दिवस आहे, या दिवशी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून बाहेर घालवलीच पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे. तर काय करायचं आहे, आज संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या वेळी म्हणजे कधी तर 6, 6:30, 7, अगदी 8 वाजेपर्यंत जरी केला तरीसुद्धा चालेल किंवा मग 10 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु संध्याकाळच्या वेळीच हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. काय करायचं, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, याच्यामध्ये 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. आता ह्या कापराच्या वड्या ज्या आहेत त्या भीमसेनी कापराच्या असाव्यात. भीमसेनी कापूर थोडासा महाग जातो, परंतु हा जो कापूर आहे त्याने आपल्या घरातील नकारात्मकता शोषण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. जो आपला साधा कापूर असतो तो खरं तर ओरिजिनल कापूर नसतो, त्याच्यामुळे त्याचा इतका फायदा आपल्याला होत नाही, परंतु भीमसेनी कापूर जर घ्याल तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. 7 कापराच्या वड्या घ्या. जर तुमच्याकडे साधा कापूर असेल तर तुम्हाला तो जास्त घ्यावा लागेल. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 4 लवंगा ज्या असतात आपल्या घरामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये लवंग असतात, तर या 4 लवंग हे साबूत असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत असे लवंग घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची आहे ती काळी मिरी. आता ही काळी मिरीसुद्धा आपल्याला 4च्या संख्येने घ्यायची आहे. थोडीशी पिवळी मोहरी, 3 चिमूट आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ती पिवळी मोहरी आपल्याला या वस्तूंवरती टाकायची आहे. आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला प्रज्वलित करून घ्यायच्या आहे. आता हे नक्की कुठे करायचं, तर हे बघा, तुम्ही जर मुख्य दरवाजावरती करत असाल तरीसुद्धा चालेल आणि जर तुम्हाला संपूर्ण घरामधून फिरवता येत असेल तरीसुद्धा चालेल. देवघरासमोर बसायचं, कापूर, लवंग, वेलची आणि पिवळी मोहरी यांना प्रज्वलित करायचं. संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण घराचे सर्व जे कोपरे आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला फिरायचं आहे. ही प्लेट असेल किंवा तुम्ही जे मातीचं भांडं घेतलेलं असेल ते घ्यायचं. त्याच्याखाली एक मोठी प्लेट घ्या, कारण जेव्हा प्रज्वलित होतं तेव्हा जी आग असते ती थोडी थोडी आपल्याच अंगावरती येत असते, आपल्याला हाताला पकडता येत नाही. खाली एक मोठी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये ही पंती जी आहे ती ठेवा आणि संपूर्ण घरभर आपल्याला हा धूर जो आहे तो करायचा आहे आणि फिरायचा आहे. त्याच्यानंतर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला नेऊन ठेवायच्या आहेत आपल्या मुख्यद्वारावरती. मुख्यद्वारावरती सुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या थोडा वेळ जळतील अशा पद्धतीने आपल्याला ठेवायच्या आहे. त्याच्यानंतर हे शांत झाल्यानंतर तुम्ही रात्रीसुद्धा ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या जाळलेल्या आहेत तर त्या गोष्टी परत आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या नाही. तर या तुमच्याकडे जर झाडं असतील तर झाडांच्या खाली जी माती असते तिच्यामध्ये टाकून द्यायच्या किंवा जमिनीवरती बाहेरच्या बाजूला, घरामध्ये आणायच्या नाही. घराच्या बाहेर जी जागा असते तिथे तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या टाकून द्यायच्या आहे जमिनीमध्ये. या गोष्टी पुन्हा घरात आणायच्या नाही. आणि ज्यावेळी तुम्ही हा उपाय करत असाल तेव्हा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा तुम्ही ज्या देवतेला मानता आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. आणि आपल्या मनामध्ये नेहमी हीच भावना असावी की घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, नजरबाधा होते, नकारात्मक ऊर्जा आहे, वाईट शक्ती आहे ती निघून जाऊ दे आणि माझा संसार जो आहे तो सुखाचा होऊ दे, आमच्या घरातील मुलांचं कल्याण होऊ दे, त्याचबरोबर कुटुंबामध्ये कोणतेही आर्थिक संकट येऊ नयेत म्हणून सुद्धा आपल्याला आपल्या मनामध्ये तसा विचार करायचा आहे की या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या केल्यामुळे आपल्या घरामधील संपूर्ण निगेटिव्हिटी निघून जाणार आहे आणि आपण आपला संसार जो आहे, आपलं संपूर्ण कुटुंब जे आहे ते अगदी सुखी, समाधानी आणि आनंदात जगणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला मनामध्ये विचार आणायचा आहे आणि हा जो उपाय आहे तो करायचा आहे. संध्याकाळी 6:30च्या नंतर किंवा 6च्या नंतर केला तर अतिशय उत्तम. सकाळी दिवसभरामध्ये हा उपाय करायचा नाही. आता बरेच जण म्हणतील की आम्हाला बाहेरचे बघतात किंवा मग हा उपाय बाहेरून करायचा का आतून करायचा, तर या सर्व ज्या वस्तू आहेत ना त्या आपल्याला बाहेरच नेऊन ठेवाव्या लागतात. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही हा उपाय करत असतात तेव्हा आपल्या घराच्या दरवाजा, खिडक्या किंवा मग गॅलरी वगैरे ह्या सर्व ओपन असाव्यात. अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, गुरुवार असेल, शनिवार असेल या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो आपल्या घरामध्ये आवर्जून करू शकता आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये वारंवार येणारी जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जाईल आणि आपलं घर जे आहे ते सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. तर अशा पद्धतीने असा आपल्याला उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.